नमस्कार मित्रांनो, tharla tar mag मालिकेच्या पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की आता अस्मिता पुन्हा घरी आली आहे. तर आता प्रियाच्या कारस्थानात साथ द्यायला तिला आणखी एक पार्टनर मिळाली आहे. त्यानंतर त्या दोघेही ठरवतात की आपण सायलीचा उपवास मोडला आहे असं सगळ्यांना सांगायचं. खरं तर प्रिया उपवास करतच नसते, ती बाहेरून खाऊचे पॅकेट मागवते आणि खाऊन झाल्यानंतर ते सगळे पॅकेट डस्टबिनमध्ये टाकते आणि सगळ्यांसमोर मुद्दाम तमाशा करू लागते की हे सगळं सायलीनेच खाल्लं आहे आणि तिने उपवास मोडला आहे. त्यावेळेस सायली आता पूर्णा आजींना म्हणते की तुम्हाला खरंच वाटतंय का मी एवढा पवित्र उपवास मोडू शकेन? त्यावेळेस पूर्णा आजी काहीच बोलत नाही, पण मात्र त्यांना मनातून असं वाटतं की सायली असं करू शकत नाही. तर मित्रांनो, सायलीने ठरवलेलं असतं की काहीही करून प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणायलाच पाहिजे. प्रियाने आता हे सगळे पॅकेट तिच्या रूममध्ये खाल्लेले असतात, पण मात्र खाताना काही तुकडे खाली पडलेले असतात. पण आता सायली त्या रूमला झाडू मारत संपूर्णपणे पुरावे गोळा करते आणि पूर्णा आजीला दाखवते. सायली म्हणते की केर काढताना हे खाण्याचे तुकडे मला प्रियाच्या रूममध्ये भेटले. प्रियाने फक्त माझ्यावर खोटा आरोप नाही तर स्वतःचाही उपवास मोडला आहे. तर आता प्रिया रंगे हात पकडले गेले असते. तर आता पूर्णा आजीला खूपच राग येतो. अशा पवित्र सणाला प्रिया अशी कारस्थानं करत आहे, त्यामुळेच रागाच्या भरातच पूर्णा आजी आता प्रियाच्या कानाखाली मारते. तर मित्रांनो, अशीच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.